नमस्कार, मी आहे नंदकुमार शर्माके. Shalom India TV मध्ये आपलं स्वागत आहे. बजाज I C S प्रकल्प हँड इन हँड इंडिया यांच्या सौजन्याने सर्वोदय लोकसंचालित साधन केंद्र गडचांदूर यांच्या सहकार्याने निर्धूर चुलीचे वाटप कार्यालय, स्थळ सर्वोदय सी एम आर सी कार्यालय गडचांदूर, दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला गडचांदूर शहराचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्री निलेश भाऊ ताजने व अन्य प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीमध्ये नगराध्यक्ष श्री निलेश भाऊ ताजने यांच्या हस्ते निर्धूर चुलीचे वाटप करण्यात आलेले आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळ, सर्वोदय लोकसंचालित साधन केंद्र, तालुका कोरपना, गडचांदूर तर्फे आयोजित आयोजित हँड इन हँड या संस्थेतर्फे आज निर्धूल चुलीचे वाटप करण्यात आले. निश्चितच या संस्थेच्या माध्यमातून अनेक महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीतून एक ग्रामीण भागामध्ये एक वेगवेगळे प्रकल्प उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यामध्ये बचत गटांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे कमी व्याजदराच्या माध्यमातून त्यांना मदत करण्यात येत आहे. त्यांना सक्षमीकरणाच्या दृष्टीतून काही त्यांना व्यवसायाच्या दृष्टीतून काही गोष्ट गोष्टींचे वितरण वितरण करण्यात येत आहे की ज्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण होऊ शकेल. निश्चित मी आजच्या या कार्यक्रमाच्या वेळी मी या संस्थेला शुभेच्छा देतो की आपण हा जो उपक्रम घेतलेला आहे अतिशय चांगला उपक्रम आहे की ज्या माध्यमातून एक ग्रामीण भागातील महिलांना एक सक्षमीकरणाच्या दृष्टीतून आणि एक हात मदतीच्या या दृष्टीतून आपली एक मदत होत आहे. धन्यवाद. कुठून येऊन आले नंदू?
ड्युटीवर गेलो होतो, ड्युटी आहे ना कंपनीत.
अच्छा अच्छा, आपल्याला बसायचं थोडंसं, बसू आपण एकदा.
ठीक आहे, हो ठीक आहे ना, येतो मी मग.